1949 रोजी भारताच्या संविधान सभेने या संविधानाचा किंवा मसुद्याचा किंवा कायद्याचा त्या ठिकाणी स्वीकार केला आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. तर आता संविधान या शब्दालाच आणखीन एक समानार्थी शब्द आहे, ती म्हणजे राज्यघटना. आणि भारताची राज्यघटना हा अनेक वेळा आपण ऐकलेला शब्द आहे. तर मग राज्यघटना म्हणजे नेमकं काय किंवा संविधान म्हणजे नेमकं काय हे आपण पाहणार आहोत. तर देशाच्या कारभारासंबंधीच्या सर्व तरतुदी एकत्रितपणे आणि सुसूत्रपणे ज्या पुस्तकामध्ये एकत्र आहे त्यालाच देशाचे संविधान किंवा राज्यघटना असंही म्हणतात. म्हणजे भारत देशाचा राज्यकारभार करण्यासाठी जे काही महत्त्वाचे कायदे आहेत, जे काही नियम आहे, जे सर्व एकत्रितपणे ज्या पुस्तकामध्ये आहे, थोडक्यात त्या पुस्तकाला भारताचे संविधान किंवा भारताची राज्यघटना असं म्हटलं जातं. आणि भारताचं संविधान राज्यघटना आपल्यापैकी अनेकांनी पाहिलेली देखील असणार आहे. तर मग भारताच्या संविधान निर्मितीची सुरुवात किंवा ही प्रक्रिया कधी सुरू झाली हे आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी किंवा स्वातंत्र्य भारतीयांनी त्या ठिकाणी झगडून लढून मिळवलं आणि त्यापूर्वी भारतावर जवळपास 150 वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. आणि या ब्रिटिशांच्या किंवा इंग्रजांची जी काही राज्यघटना आहे, जे नियम आहे किंवा जे काही कायदे आहे त्याचप्रमाणे या पारतंत्र्यातील भारताचा कारभार हा चालू होता. आणि मग साधारणपणे 1942ची जी काही चलेजाव चळवळ होती, या चळवळीनंतर भारताला स्वातंत्र्य आता मिळू शकतं अशा प्रकारे भारतीय नेत्यांना ठाम विश्वास निर्माण झाला. आणि मग साधारणपणे 1946 हे जे काही साल आहे, या सालामध्ये या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील जे काही महत्त्वाचे नेते आहेत, या नेत्यांना असं वाटलेलं आहे की आता भारताला स्वातंत्र्य हे मिळणारच आहे. आणि मग स्वतंत्र भारताचा राज्यकारभार हा इंग्रजांच्या राज्यघटनेप्रमाणे किंवा इंग्रजांच्या कायद्यानुसार न होता आपली भारताची स्वतःची त्या ठिकाणी राज्यघटना म्हणजे संविधान असणं आवश्यक आहे आणि भारताचा कारभार हा भारताच्याच कायद्यानुसार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच 1946 साली संविधान निर्मितीची त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू झाली. आणि मग संविधान तयार करण्यासाठी त्या काळामध्ये असणारे जे काही सर्व महत्त्वाचे नेते आहे, या नेत्यांनी मिळून एक संविधान सभा निर्माण केली. आणि या संविधान सभेचं काम होतं भारताची राज्यघटना किंवा भारताचे त्या ठिकाणी असणारे कायदे तयार करणे.
आणि या संविधान सभेमध्ये जवळपास त्या काळामध्ये 299 इतके सभासद होते. म्हणजे काही प्रांत असतील किंवा जे काही राज्य आहे, जी संस्थानं आहे, अशा सर्वांचे मिळून त्यामध्ये 299 इतके सभासद होते. आणि या संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि मग या संविधान सभेमध्ये जवळपास 29 उपसमित्या होत्या. आणि या 29 उपसमित्यामध्ये भारताचे जे काही कायदे आहे किंवा जो काही मसुदा आहे किंवा भारताची राज्यघटना करण्यासाठी देखील एक महत्त्वाची उपसमिती नेमली आणि त्या उपसमितीचं नाव होतं घटना समिती किंवा मसुदा समिती. आणि या समितीचं महत्त्वाचं काम काय होतं तर भारताचे कायदे तयार करणे किंवा भारताची राज्यघटना तयार करणे, मसुदा तयार करणे. तर या संविधान सभेमधील महत्त्वाच्या अनेक समित्यामधील ही मसुदा समिती एक महत्त्वाची समिती होती किंवा त्याला आपण घटना समिती असं म्हणूया. आणि या मसुदा समितीमध्ये, या घटना समितीमध्ये जवळपास 8 सभासद होते. आणि मग या मसुदा समितीचे किंवा घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग या मसुदा समितीमध्ये असणारे जे काही इतर सभासद आहे, मग त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू हे देखील सभासद होते. त्यानंतर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, त्यानंतर एन गोपालस्वामी अय्यर, डॉक्टर आंबेडकर हे तर अध्यक्षच होते. त्यानंतर के. एम. मुन्शी, त्यानंतर सय्यद मोहम्मद सादुल्लाह, BL Attar आणि DP Khaitan असे त्यामध्ये महत्त्वाचे असे सभासद होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मसुदा समितीचे, या घटना समितीचे अध्यक्ष होते. आणि या सर्वांवर एक महत्त्वाची जबाबदारी होती, तर भारताच्या राज्यकारभारासाठी आवश्यक असणारी राज्यघटना तयार करणे किंवा भारताचे कायदे तयार करणे हे घटना समितीचं त्या ठिकाणी महत्त्वाचं असं काम होतं.